काय चल रडू नको. मला असे म्हणजे असं त्याने करायला सुरुवात केला आणि त्याचा एकदम श्वास थांबला. आणि श्वास थांबल्याबरोबर गणेशजी मला म्हणतात हा बघ कसा करत आहे. मग मी त्याला जवळ घेतलं माझ्या आणि एवढी मी रडली जोरजोराने की स्वराज काय झालं बोल, स्वराज काय झालं बोल. पण त्याने अक्षरशः पूर्ण असे हातही टाकून दिले, माने टाकून दिली आणि डोळे पण असे बंद करून घेतले होते. मग आम्ही स्वरा आणि मी इतकी रडायला लागली खूपच. हॅलो फ्रेंड्स, तर बघू शकता स्वराज आजारी आहे आणि काल आमच्या आयुष्यात एवढा एवढा म्हणजे विचित्र क्षण आला होता की म्हणजे अक्षरशः आतासुद्धा ते जे काही काल घटना झाली ना ते आमच्या डोळ्यासमोर अजूनही म्हणजे माझ्या तर डोळ्यासमोर अजूनही फिरत आहे की माणसाच्या म्हणजे आयुष्यात वेळ कधी काय येणार ना, आणि अशी वेळ जेव्हा आपल्या लेकरावर येते ना तेव्हा खरंच खूप वाईट वाटते. अक्षरशः म्हणजे दहा म्हणजे अर्धा तास आमच्यावर एवढी वाईट वेळ आली होती काल की बस म्हणजे मला तर असं वाटलं होतं की सगळं संपलं. मी एवढं स्वामींना म्हणत होती की दे स्वामी एवढा मोठा अनर्थ करू नका, एवढा मोठा अनर्थ करू नका. एवढं अक्षरशः म्हणजे काल विचित्र वेळ आली होती आम्हाला की ते म्हणजे आठवलं सुद्धा तर अजूनही असे म्हणजे कसं तरी वाटत आहे. झालं असं होतं की काल स्वराज दुपारपर्यंत मस्त खेळत होता आणि दुपारी खेळल्यानंतर संध्याकाळी मी जेव्हा प्रॅक्टिसवरून आली तेव्हा मला तो बोलला मम्मा माझ्याकडेच बस. मग मी त्याच्याकडे एक तास दीड तास बसली. मी स्वयंपाक पण केला नव्हता एक तर काल सकाळपासून मला पण असं कशी घबराट वगैरे होत होती. तर मी त्याला डाळ भात वगैरे खाऊ घातला होता, पण तुम्हाला सुस्त सुस्त तो दिसत होता. मी म्हटलं होऊ शकते आता कधी पाऊस येत आहे कधी ऊन येत आहे त्याच्यामुळे होत असणार आहे म्हटलं. मग मी गणेशजीला कॉल केला आणि गणेशजीला सांगितलं की बाबा याला काही बरं नाही आहे, तुम्ही लवकर ग दुकान बंद करून घरी या आणि येताना औषध घेऊन या. मग तो मला बोलला डबल मम्मा मला ॲपल ड्रिंक घ्यायची आहे. मग मी यांना अजून फोन लावला, म्हटलं त्याच्यासाठी तुम्ही ॲपल ड्रिंक पण घेऊन या म्हटलं. मग यांनी ॲपल ड्रिंक आणला, त्याला आणला आणि आणल्याबरोबर मग बोलला मम्मा मला प्यायचं आहे. मग मी त्याला ॲपल ड्रिंक दिलं, मग तो पिला. मग म्हणे मम्मा मला मोबाईल बघायचा आहे. तर त्याला ना उलटी झाली तेव्हाच, तर उलटी झाली तर त्यानं जे डाळ भात दूध पिला होता जे काही, तर ते सर्व त्याने उलटी माझ्या अंगावरच केली.
मग मी त्याचं त्या गणेशजीनं त्याचं अंग वगैरे पुसून दिलं. मग मी त्याला बोलली, बाबा तू आता पप्पाजवळ खेळ आणि मी आता स्वयंपाक करते. तर मग त्याला गणेशजीने बेड वगैरे टाकून दिला आणि मी स्वयंपाक करायला बसले. तुम्हाला सांगते, आपल्या मुलांवर जेव्हा संकट यायचं असलं ना, एखाद्या आईला आधीच जाणीव होऊन जाते की आपल्या मुलावर काहीतरी संकट येणार आहे. तर रोज मी गणेशजीसोबत स्वयंपाक करताना बोलतो किंवा भांडणं करतो किंवा कोणत्या तरी विषयावर आमची चर्चा चालू असते. परंतु काल मी जेव्हा स्वयंपाक करत होती ना, तेव्हा अशी मला धास्ती अशी दगदग दगदग होत होतं आतून की काहीतरी होणार आहे म्हणून असं, पण मी बोलून नाही दाखवलं फक्त. तर मी मग मी म्हटलं की आजचा गुरुवार आहे आणि आपण आज स्वामींचं नामस्मरण केलं नाही, तर म्हटलं आता स्वयंपाक झाला की जेवण झालं की आधी मी अकरा माळी करते, तारक मंत्र बोलते आणि स्वराजला अंगारा वगैरे लावते आणि नंतर मग आपण हॉस्पिटलला उद्या सकाळी घेऊन जाऊ, बस तेवढंच. आणि आम्ही जेवण करायला बसलो तर अक्षरशः आमचे म्हणजे ताटं पण पडलेले होते आज सकाळपर्यंत. एक एकच पोळी आम्ही जेवलीच अशी नाही, तर सकाळपासून उपाशी होती, मी पण उपाशीच होते काल, कसं म्हणजे जातच नव्हतं मला पण जेवण. तर अचानक स्वराज काय झालं त्याला पहिले, त्याला असे म्हणजे असं त्याने करायला सुरुवात केला आणि त्याचा एकदम श्वास थांबला. आणि श्वास थांबल्याबरोबर गणेशजी मला म्हणतात, हा बघ कसा करत आहे. मग मी त्याला जवळ घेतलं माझ्या आणि एवढी मी रडली जोरजोराने की स्वराज काय झालं बोल, स्वराज काय झालं बोल. पण त्याने अक्षरशः पूर्ण असे हाते टाकून दिले, माने टाकून दिली आणि डोळे पण असे बंद करून घेतले होते. मग आम्ही स्वरा आणि मी इतकी रडायला लागली खूपच एकदम, म्हणजे आम्हाला सुचतच नव्हतं की आता काय करायचं काय नाही. त्याच्यात रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले होते. आमच्याकडे एक तर वाहन नव्हतं काहीच, आई भजनाला गेली होती इकडे, आई भजना भजनाला गेली होती. मग तसंच आम्ही अक्षरशः गणेशजींनी स्वराजला अशा हातावर घेतलं आणि आम्ही स्वरा आणि मी तर एवढं आम्ही रडत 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 त्यांच्या मागून इतकं कोरडा केला. मग गल्लीतले सर्व लोक वगैरे जमा झाले, त्याच्यातले एका मुलांनी यांना यांना गाडीवर बसवलं आणि इथं हॉस्पिटलमध्ये आणलं. आणि आमच्या गल्ली त्या सर्व लोकांचे खरंच मना मनाने खूप आभार मानते मी की माझ्या बाळासाठी सर्व गल्ली धावून आली, सर्व लोकांनी गाड्या काढल्या, मुलांनी सर्व दहा म्हणजे वीस पंचवीस मुलांनी गाड्या काढल्या आणि प्रत्येक मुलगा आमच्यासोबत हॉस्पिटलमध्ये जोपर्यंत स्वराज शुद्धीवर आला नाही तोपर्यंत. मग इथं आल्यानंतर डॉक्टरनी त्याला जे ट्रीटमेंट करायची होती ती केली आणि अर्ध्या तासाने तो होशमध्ये आला.
तर डॉक्टर बोलले त्याला किती ताप होता ना,
एकशे सात.
एकशे सात ताप आला होता, त्याच्यामुळे त्याला झटके आले होते एकदम. कालची वेळ एवढी विचित्र होती माझ्यावर खूपच. मी अक्षरशः इतका धावा केला काल स्वामींचा, पूर्ण म्हणजे रस्ते घरापासून ते इथपर्यंत येईपर्यंत मी स्वामींना एकच म्हणत होती की माझ्यावर तुम्ही कोणतंही संकट द्या, पण एवढं मोठं माझ्यावर संकट देऊ नका. तुम्ही विचार करा, आपल्या हातात जेव्हा आपलं बाळ अक्षरशः डोळे बंद करून टाकते किंवा असं करते, काय होते तेव्हा आई आईच्या मनावर एका अक्षरशः म्हणजे आम्ही चपलासुद्धा आणले नाही, मी तर नाईट ड्रेसवरच आहे अजूनही. आणि स्वरा तर एवढी रडत होती, स्वरा तर डायरेक्टली म्हणत होती देवा मला घेऊन जा, माझ्या बा माझ्या भावाला काही करू नको. म्हणजे तिला पण किती त्याचंही रड, इतकं म्हणजे कालची वेळ इतकी वाईट होती आमच्यावर. मी तर म्हणते ना, कोणत्याच आईला हे दुःख कोणीच देऊ नये बाबा. रात्रभर मग जेव्हा याला सलाईन वगैरे स्वराजला रात्रभर सलाईन चालू राहिल्या, तर दर दोन मिनिटाला मला असं ते चित्र एकदम असं तुम्ही इमॅजिन करा की आपल्या आपलं बाळ आपल्या हातात असं करते, असं एकदम मुठा मारते वगैरे, तेव्हा कसं होत असेल. मग त्यांचे आम्ही ब्लड रिपोर्ट्स वगैरे काढले, तर मला असं वाटलं त्याला फिटची, म्हणजे म्हणतो ना, म्हणजे माझ्या सासूबाईंना ती आहे फिटची बिमारी, तर मला असं वाटलं की त्याला पण तेच आहे का, पण डॉक्टर बोलले तसं काही नाही आहे, त्याला फक्त जास्त ताप आला होता म्हणून त्याने ते तसं केलेलं आहे. पण इथून पुढे तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा की त्याला पुन्हा असं व्हायला नको, कारण वारंवार असा ताप येणे किंवा, आणि तो झाला होता ना तेव्हा पण डॉक्टरनी त्याला सांगितलं होतं की हा खूप नाजूक आहे, याच्यावर तुम्हाला लक्ष जास्त ठेवावं लागणार. तरी मी त्याला थोडीशी जरी ताप आली, थोडंसं जरी सर्दी असो, खोकला असो, मी बघत नाही, मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. पण कालच कसं झालं, काय झालं काहीच मला कळलं नाही. परंतु कालच्या याच्यातसुद्धा मला सर्व लोक हेच म्हणत होते, जे मुलं मुली माझे व्हिडिओ बघतात, माझ्यासोबत आले होते, ते एकच बोलत होते की ताई तू स्वामी सेवा एवढी करते, तुझे स्वामी तुझ्या बाळाला काही होऊ देणार नाही, तुझे स्वामी तुझ्या बाळाला काही होऊ देणार नाही. पण त्या अख्ख्या तितक्या वेळासुद्धा मी एक मिनटही असं नाही की मी स्वामींचं नामस्मरण केलं नाही. मी फक्त स्वामींना म्हणत होते, जे काही संकट असेल मला दे, माझ माझ्या मुलांना तू काही करू नको, माझ्या मुलांना काही करू नको. आणि त्याच्यानंतर जेव्हा माझ्या स्वराज माझ्यासोबत बोलला मम्मा, तेव्हा मला बरं वाटलं की नाही आपला बाळ आपल्यासोबत बोलला. अजूनसुद्धा मला अशी झोप नाही येत आहे, म्हणजे डोळे लावले की अक्षरशः ते चित्र समोर येते की स्वराजनी माझ्या मांडीवर असताना कसं केलं. कालची वेळ खरंच आमच्यावर खूप म्हणजे खूप भयानक होती.
कितका वेळा मी त्याचा ताप चेक केला, हे केला. कसं वेळ सांगून येत नसते, कोणावर संकटाची वेळ सांगून येत नसते. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्याच्यानंतर पाणी येते, कधी ऊन वाढते कमी होते. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाची काळजी घ्या. आणि खरंच स्वामी आहेत याची प्रचिती मला काल पुन्हा एकदा झाली अजून, की स्वामी आपल्यावर संकट देतात पण ते बघतात की हे किती सहन करू शकतात आणि किती नाही. परंतु असं संकट कोणत्याच आईला किंवा मुलाने मुलाला देवाने कधीच देऊ नये. तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाची काळजी घ्या. ठीक आहे. स्वराज जेव्हा बरा होणार तेव्हा तुमचा तुम्हाला मी दाखवणार. आता मस्तपैकी झोपलेला आहे तो, बघू शकता. रात्रभर आम्ही त्याचं अंग वगैरे पुसत राहिलो. स्वराला लय टेन्शन आलं का असं? काय झालं? काही नाही हो, आपले स्वामी आहेत ना आपल्यासोबत. काय चल रडू नको.